नमस्कार मंडळी, रोज रोज मुलांना शाळेत मधल्या सुट्टीत खायला काय द्यायचे हा आपल्याला प्रश्न पडतो. म्हणूनच आज आपण pasta मसाला बनवणार आहोत. हा pasta मसाला मुलांना तर खूप आवडतोच, त्याचबरोबर मोठ्यांना देखील आवडेल. pasta हा मैद्यापासून बनवतात, त्याचा शरीराला फायदा तर नाही आहे, परंतु आपल्या तोंडाची चव बदलण्यासाठी आपण pasta महिन्यातून फक्त एकदा दिला तर चालेल. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये देशी स्टाईल मसाला pasta बनवणार आहोत. चला तर recipe ला सुरुवात करूया. चला तर मग या pasta खायला तुमच्या पण तोंडाला पाणी सुटले ना. इथे मी हा पेने pasta घेतला आहे, तुम्ही कोणताही pasta घेऊ शकता. गॅसवर एका कढईत पाणी उकळायला ठेवूया. या पाण्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकायचे आहे, म्हणजे आपल्याला pasta शिजवून घ्यायचा आहे. त्या पास्त्याला मीठ लागेल इतपत आपल्याला मीठ टाकायचं आहे. तसेच एक चमचा आपण तेलसुद्धा ओतूया, म्हणजे pasta चिकट होणार नाही. पास्त्यासाठी आपल्याला जो मसाला लागणार आहे त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा आणि तीन लालबुंद लहान टोमॅटो घेतले आहेत. हे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता पाण्यात pasta शिजायला टाकूया. हा pasta मी अगोदर धुवून घेतला. आपल्याला pasta ऐंशी टक्के शिजवायचा आहे. जास्त शिजला तर त्याचा चुरा होईल. दोन ते तीन मिनिटांनंतर pasta चांगला फुलला आहे. चमच्याने आपण pasta शिजला आहे का ते पाहूया. pasta व्यवस्थित शिजला आहे, यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. पास्त्यामधील पाणी सर्व नितळूया. त्यानंतर या पास्त्यावर थंड पाणी ओतूया आणि pasta नितळायला ठेवूया, म्हणजे थंड पाण्यामुळे या पास्त्यामधील शिजण्याची क्रिया मंदावेल. आता गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल ओतूया. तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा लवकर शिजण्यासाठी थोडेसे मीठ टाकूया. दोन ते तीन मिनिटांनंतर कांद्याचा रंग बदलला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून परतूया. आता कढईवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर कांदा टोमॅटो शिजवायला ठेवूया. कांदा टोमॅटो थोडा नरम झाला आहे. आता कांदा टोमॅटो थोडा बाजूला करून मधोमध आले लसूणची पेस्ट ओतूया. आले लसूण पेस्टमधील कच्चा वास जाईपर्यंत एक मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. आता आपण कोरडे मसाले टाकूया. एक चमचा काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा हळद टाकून परतूया.
त्यानंतर आपल्याला एक चमचा टोमॅटो केचप टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा pasta मसाला टाकून परतूया. एक मिनिटभर परतून झाल्यावर शिजवून घेतलेला pasta या मसाल्यात टाकून हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर मग पास्ताचा चुरा होऊ शकतो. pasta व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर टाकणार आहोत. जिरे पावडरने सुद्धा पास्त्याला खूप छान चव येते. थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा pasta व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला दोन मिनिटे मंद आचेवर आपल्याला पास्त्याला वाफ द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा फ्लेवर या पास्त्यामध्ये आतपर्यंत व्यवस्थित मुरला जाईल. इथे आपला चमचमीत pasta खाण्यासाठी तयार आहे. एका प्लेटमध्ये pasta सर्व करूया. त्यानंतर वरून आपल्याला पिझ्झा मिक्स किंवा ऑरिगॅनो टाकायचा आहे, त्यामुळे सुद्धा आपला pasta खूप छान लागतो चवीला.
तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन recipe घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.